नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सध्या सर्वत्र यात्रा उत्सव सुरू असल्याने ग्रामीण भागांतून अनेक गावांमधून उत्साही कार्यकर्त्यांचे बॅनर, फ्लेक्स व होर्डिंग पाहायला मिळत आहे. यामुळे गावातच तरुणांमध्ये अनेकदा तणाव पाहायला मिळतोय, अपघाताची भीतीही असते, तसेच गावाचे गावपण हरवून जातं. पाबळ गावातही जिकडे तिकडे फ्लेक्स व बॅनर पाहायला मिळतात. या अनधिकृत बॅनर विरोधात ॲडव्होकेट दीपक चौधरी हे आक्रमक झालेले असून त्यांनी पाबळ ग्रामपंचायत गावातील स्थानिक पोलीस स्टेशन पासून ते विभागीय आयुक्तांपर्यंत तक्रार दाखल केली असून कारवाई न झाल्यास न्यायालयात जाण्याचा इशाराही दिलाय.
नमस्कार, मी दीपक संभाजी चौधरी, राहणार गाव मौजे पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. यापूर्वी मी अनधिकृत फ्लेक्सबाबत आपल्या पुणे जिल्हा विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व स्थानिक पोलीस स्टेशन यांना तक्रार दिली होती व ती पोस्टाने त्यांना मिळाली, त्याची पोचही मला मिळाली. आणि या संदर्भात मला पुणे अधीक्षक एस पी ऑफिस यांच्याकडून एक फोनही आला की तुमची नक्की तक्रार काय आहे. आणि त्यानंतर त्यांनी माझी तक्रार समजून घेऊन शिक्रापूर पोलीस स्टेशनचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना त्याबाबत कल्पना दिली व शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पी I Deepratna Gaikwad साहेब यांच्याशी पण माझं या तक्रारीसंदर्भात बोलणं झालं आणि ते म्हटले की गाव मौजे पाबळ, तालुका शिरूर येथे होणाऱ्या जे काय आता दहा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान बैलगाडा शर्यती, ग्रामदैवताची यात्रा महोत्सव भरत आहे, याच्यामध्ये जवळजवळ पन्नास ते शंभर फ्लेक्स उभारले जातात. या संदर्भात स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनास आम्ही कळवू व अनधिकृत अनधिकृत फ्लेक्स हे तिथून हद्दपार करू व त्याच्यावर कारवाई करू, अशा पद्धतीने त्यांनी मला आश्वासन दिलं. आणि त्यानंतर आज रोजी मला गाव मौजे पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील स्थानिक ग्रामस्थ आणि स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक फ्लेक्स जे छापतात ते व तिथले सरपंच माननीय सोपान जाधव यांचा फोन आला व त्यांनी लवकरच आम्ही आपल्या गावातील जेवढे अनधिकृत फ्लेक्स आहेत ते आम्ही काढू व आपल्या तक्रारीचं दखल घेऊन त्याकरता आम्ही तुमच्या पाठीशी राहू असं त्यांनी सांगितलेलं आहे व त्याच्यावर योग्य ते कारवाई करू असं सांगितलं आहे. आणि तसं फक्त बोलण्याकरता ते जर करत असतील तर माझी ही अशी तक्रार आहे की जर फक्त या स्थानिक कार्यकर कार्यकर्त्यांनी जर गावची फक्त यात्रा महोत्सव होण्यापुरतंच ते असं बोलत असतील तर ही खूप गांभीर्याचे आहे बाब आहे. आणि याच्यातून प्रशासनाने जर योग्य ती कारवाई केली नाही तर पुढील कारवाईसाठी मी योग्य त्या न्यायालयात जाऊन ही माझी जी तक्रार आहे त्याच्याकडे कानाडोळा करून दुर्लक्ष केल्यामुळे मी माझा लढा हा प्रशासनाच्या विरुद्ध मान्य न्यायालयामध्ये पुढे सादर करील, ही मी या बाईटद्वारे आपणास कळवू इच्छितो. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.